मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समवेत आहे मोरे सरकार, समालोचक मोरे सरकार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. गुरुजी नमस्कार. प्रथमतः जय शिवराय तुम्हाला आणि अभिनंदन तुमचं.
नमस्कार, जय शिवराय, धन्यवाद.
धन्यवाद मानावं तेवढं कमी, कारण की अशी पाटी आतापर्यंत मी कमी वेळेत भरपूर मैदान बघितले, पण त्या मैदानात असं नियोजन आतापर्यंत नव्हतं. जे तुम्ही या मैदानाचं नियोजन केलं हे खरंच म्हणजे कल्पनेच्या पलीकडे आहे. तर कसं नेमकं या मैदानाची सुरुवात सांगा पहिले, कुठून झाली?
मैदानाची सुरुवात जर म्हणलं तर या गावचा इतिहास आहे की मी जन्माच्या आधीपासून या गावाला मैदान होत होतं, परंतु ते मैदान गणपतीला व्हायचं आणि गणपतीत मध्यंतरीच्या काळामध्ये पाऊस काळ व्हायला लागला आणि ते मैदान बंदच्या पडण्याच्या मार्गावरती होतं.
बर,
मग त्यानंतर 21 जून तारीख अशी ओळखली गेली की वर्षातला सगळ्यात मोठा दिवस म्हणून.
किती वर्षापासून 21 जून?
आणि 21 जून माझ्या मते एक 20 एक वर्ष झाले असतील 21 जूनचं मैदान होतं त्याला.
बाप.
आणि त्यापासून मग गावकऱ्यांनी सगळ्यांनी ठरवलं की आपलं एकच मैदान घ्यायचं गावचं, 21 तारखेला मैदान घ्यायचं. आणि ते सगळं गाववाल्यांचं हे मैदान 21 तारखेचं, त्यापासून या ठिकाणी सगळे गाववाले झटत असतात.
बर.
आणि मैदानाचा इतिहास मागलाही या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे 21 तारखेचा काय इतिहास आहे तो. फक्त या ठिकाणी गावचं एक मत असतं की गाववाले कोणीही कधी कोणाची स्पर्धा करत नाहीत. गाववाल्यांचं एकच टार्गेट असतं, कुठलं तरी वेगळा पॅटर्न, जर वेळ काय ना काहीतरी चेंज केलं पाहिजे.
वेगळा. बर.
आणि चेंज करत असताना कुठेतरी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले सर्वसामान्य बैलगाडी मालक यांचा विचार व्हावा ही प्रामुख्याने या ठिकाणी समस्त ग्रामस्थांची धडपड चालू असते. त्याच पद्धतीत आतापर्यंत आपण प्रत्येक मैदान म्हणजे आता यंदाच नाही, मागल्या या मैदानाचं 21 तारखेच्या मैदानाचा जर तुम्ही मागला इतिहास पाहता आला तर प्रत्येक वर्षी थोडा काय ना काहीतरी वेगळा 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 पॅटर्न आपण
काय होतं मागच्या वेळेस आणि आताच्या ह्याच्यात काय थोडा चेंज काय केला तुम्ही?
नाही. मागच्या वेळेला या ठिकाणी आपण लॉट ऑनलाईन लॉट काढायची प्रथा आपल्या मैदानापासून चालू झाली.
बर
पहिल्यांदा या ठिकाणी बैलगाडी शर्यतीमध्ये आदल्या दिवशी जर ऑनलाईन लॉट काढले असतील तर ते पेडगावकरांनी काढले होते आणि ती प्रथा परत प्रत्येक मैदानात चालायला लागली.
बर
कारण काय होते, वेळ आणि माणसाची बचत, मोठं मैदान असल्यानंतर या ठिकाणी मैदानात यायचं, मैदानात येऊन लॉट काढायचं, मग मैदान पूर्णपणे पार पाडायचं, तो त्रास व्हायला लागला. जर आदल्या दिवशी जर लॉट काढले तर लॉट काढल्यानंतर माणसांना कळते आपली पहिल्या गटात गाड्या, दुसऱ्या गटात गाड्या, मग लवकर जावं, मागं उशिरा गाडी असेल तर उशिरा जावं, तो बैलगाडी मालकांना फायदा व्हायला लागला.
बर.
असा गेल्या वर्षीच आपला वेगळा पॅटर्न होता.
आणि दरवर्षी काहीतरी नवीन पॅटर्न घेऊन तुम्ही उतरता मैदानात.
हा, आणि आता यंदाचा जर पॅटर्न म्हणला तर तुम्ही आता लॉट काढत असताना बघितलं, एक गाडी एक नोंद आपण ठेवली होती. त्या पद्धतीत बैलगाडी मालकाने चांगला प्रतिसाद दिला, कारण हे चाललं हे फक्त बैलगाडी मालकांसाठी चाललेलं आहे आणि मालकाने सुद्धा चांगला प्रतिसाद दिला.
बरोबर.
आता आपण या ठिकाणी बघता आतापर्यंत या बैलगाडी शर्यतीतला इतिहास असेल की आजच वाटतं की आजच नक्की मैदान आजच आहे का. या साईडला बघितलं तर आपल्या राज्यातून किंवा बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी बैलगाडी मालक इथं बैल घेऊन उपस्थित आहेत.
बरोबर, जवळपास 100 ते 150 गाड्या या आतापर्यंत दाखल झालेल्या आहे गुरुजी.
हा, 100 ते 150 इथं आत्ता गाड्या आहेत, परंतु आजूबाजूला या ठिकाणी आपण बऱ्याच जणांची सोय केलेली आहे. कारण परवा दिवशी पाऊस येत होता आणि परवा तेरवा दिवशीच गाड्या आलेल्या आहेत, त्यांना या ठिकाणी आजूबाजूच्या गावामध्ये आपण शेड दिलेले आहेत, त्या शेडमध्ये बैल ते बांधून आता उद्या सकाळी ते मैदानात पोहोचतील.
बर. फाटी गेल्या 20-25 वर्षापासून हीच फाटी आहे की चेंज होतं फाटी?
नाही, ही कसं झालं आता मी जेव्हापासून या ठिकाणी मैदानांचं आयोजन करत आलोय किंवा मी पाहतोय बैलगाडी शर्यत तेव्हापासून हीच फाटी आहे.
बर,
ही फाटी फक्त कसं झालं, पहिल्यांदा गाड्या कमी होत्या त्यावेळेला शॉर्ट पडलेली 5च तास होती, परत थोडेसे वाढले 6 झाले, 6ची 7 झाले, 7ची 8 झाली, 8ची 9 झाली, 9ची 10 झाली, 10ची 11 झाली, 11ची 12 तास तयार झाले. फक्त असं वाढतं ग्राउंड हेच आहे, फक्त थोडंसं असं वाढत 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 12 तासापर्यंत आतापर्यंत ग्राउंड गेलेलं आहे.
पुढच्या वर्षी अजून वाढायला नको.
नाही, पुढल्या वर्षी नाही. आता तसं जर बोलायला गेलं तर आपण गेल्या वर्षी 1000 गाडी पळवली होती. यंदा जर घ्यायचं म्हणलं असतं तर आपण 1400 गाडी घेऊ शकलो असतो, या ग्राउंडमध्ये बसली सुद्धा असती, परंतु आपण फक्त एकच गाडी जास्त नोंद घेतलेली आहे, 1001 गाडी.
बरोबर.
त्याच्यातलं सुद्धा या ठिकाणी एक प्रॉब्लेम झाल्यामुळे फक्त 1000च गाडी, म्हणजे गेल्या वर्षी होते तेवढ्याच गाड्या या ठिकाणी नोंद झाल्यात.
म्हणजे ओपनला 1000 आणि आदतला 1100 गाड्या.
हां, आदतला 1100.
बर, आतापर्यंत काय वाटतं कुठल्या जिल्ह्यामधून जास्तीत जास्त प्रतिसाद वाटतो तुम्हाला? इथं गाड्या दाखल झाल्या किंवा पावत्या फाटल्या, म्हणजे पावत्या फाडल्या गेल्या?
नाही, गाड्या नाही, पावत्या फाडायचं जर म्हटलं तर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं हे मध्य ठिकाण पडतं आणि मध्य ठिकाण असल्यामुळे चारही बाजूच्या, असं नाही की कुठल्याच तुमचं आता फक्त काय झालं माहिती आहे का, खालच्या साईडचा छत्रपती संभाजीनगर भाग घ्या, नाशिक भाग घ्या, त्या खालच्या साईडच्या भागच्या गाड्या एवढ्या वर येत नव्हत्या. म्हणजे गेल्या वर्षीचा मैदान आपण पाहता, गेल्या वर्षी लय तर एक 5 ते 6 गाडी फक्त या मैदानासाठी उपस्थित होती आणि आताच या ठिकाणी आपण नोंद पाहता 200 प्लस बैलगाडी मालक तिकडून इकडे आलेले आहेत.
बरोबर. ते कोण इकडे आलेले आहे.
हा हा
बरोबर. काहीतरी वेगळं होतंय आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्त चर्चा झाली का असं वाटतं का तुम्हाला मैदानाची?
नाही, सोशल मीडिया कसं होतं माहिती आहे का, चांगल्याला माणूस चांगलंच बोलत असतं.
बरोबर.
कारण हिंद केसरीचा मान आत्तापर्यंत तुम्ही पेडगावकरांचा इतिहास बघितला तर आतापर्यंत कुठल्याही हँडवेला हिंद केसरीचा मान आणि बहुमान टाकला नाही. फक्त या ठिकाणी सर्व सामान्य जनता बोलायची की नाही, या मैदानाला हिंद केसरीचा मान मिळाला पाहिजे, मान मिळाला पाहिजे, कारण त्या मैदानाला साजेल असं या मैदानात सगळं काय घडत होतं.
बरोबर.
त्यामुळं बऱ्याच जणांच्या म्हणण्यानुसार यंदा या ठिकाणी अखिल भारतीय संघटनेने सुद्धा या ठिकाणी आपल्याला हिंद केसरीचा मान आणि बहुमान दिलेला आहे. त्यामुळं
किती वर्ष झाले बरं हिंद केसरी मान मिळतोय?
नाही, हिंद केसरीचा मान बहुमान आपल्याला यंदाच, म्हणजे जर आपण हँडवेलवरती जर म्हटलं तर आपण यंदाच हा हिंद केसरीचा मान आपण लावलेला आहे. याच्या आधी आपण कधीच हिंद केसरीचा मान बहुमान कुठल्याही जाहिरातीत लावला नव्हता. फक्त बैलगाडी मालक टाकायचे की नाही आम्ही या मैदानाचा हिंद केसरीचा मानकरी झालो म्हणून, कारण ते मैदान सुद्धा या ठिकाणी आमचे म्हणजे सर्व बैलगाडी मालक, चालक, शौकीन यांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून या ठिकाणी या मैदानाला पाहिलं जातं आणि अजून तसंच या ठिकाणी पाहिलं जाणार आहे.
आता अधिकृतरित्या. बरं, आता अधिकृतरित्या झालं हिंद केसरी. बरं, गुरुजी काय कराल, आव्हान काय कराल येणाऱ्या बैलगाडा मालक असतील किंवा प्रेक्षक असतील आणि बैलगाडा शौकीन असतील, कारण की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी जमणार आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप चर्चा झाली, पेडगावचं मैदान हे खूप चर्चेतला विषय राहिला. बाकी इतर खेळांच्या प्रती बैलगाडा शर्यत जर म्हटलं तर हा एक चर्चेचा भाग बनलेला आहे.
नाही, चर्चेचा भाग झालेला आहे. तसं आता या ठिकाणी तरुण पिढी या क्षेत्राकडे बरीच वळायला लागलेली आहे आणि तरुण पिढी सोडा, त्याच्यापेक्षा या ठिकाणी घरोघरी या ठिकाणी हा नंदी दारात उभा राहायला लागला. कुठेतरी या नंदीला मान आणि बहुमान मिळायला लागला आणि त्यामुळं ही बैलगाडी शर्यत इतका प्रसार झाला आहे की अमाप प्रसार झालेला आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता या मैदानामध्ये असा कोणच राहिला नाही की सगळे बैलगाडी मालक या मैदानासाठी उपस्थित झालेत. फक्त आता काय झालेलं आहे, आपण जागा भरपूर आहे, म्हणजे कुठेही या ठिकाणी पाहिलं तर सगळ्याला बाजूला मोकळं रान आहे.
बस सर.
आता पळायला सुद्धा सुसज्ज अशा फाट्या आहेत. आता हे आपण पाहता ही 10 नंबरची फाटी आहे, म्हणजे ही 10 नंबरची फाटी असल्यानंतर हे तुम्हाला 3 तास मोकळी राहणार आहे.
हम्म, हम्म. 3 तास मोकळे.
3 तास मोकळी म्हणजे पब्लिक त्या बॅरिकेडच्या बाहेर राहणार आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे जेणेकरून कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय होता कामा नये याच्या ठिकाणी दक्षता आयोजक यात्रा कमिटी घेतच असते.
बरोबर.
फक्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करायचं. बॅरिकेड आपलं जवळजवळ 800 फूट बॅरिकेड, दोन्ही साईडला 800-800 फूट बॅरिकेड आहे.
बर.
पुढल्या साईडला निसर्गाची देण आहे टेकडी, या टेकडीवरती लाखो प्रेक्षक बसू शकते एवढी त्याची क्षमता आहे.
बर.
आणि महिला या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रात भरपूर उतरल्या आहेत आणि बऱ्याच महिला या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. त्या महिलांच्यासाठी किंवा या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आपण पडेल बाल्कनीची सोय केलेली आहे.
बरोबर.
सुसज्ज असं मैदान आहे फक्त. आणि आता ही निकाल रेषित आहे, जे या ठिकाणी पुढले प्रेक्षकांसाठी जर या ठिकाणी आपण रेष पाहता 100 फूट पुढल्या साईडला रेष आखलेली आहे, तिथंच फक्त प्रेक्षकांनी उभं राहायचं, एकानाही पुढे यायचं नाही आणि कुठलाही बैल बुजवायचा प्रयत्न करायचा नाही.
हां.
कारण बैलगाडी मालक आलेत, आता उदाहरण या ठिकाणी MPतून बैलगाडी मालक आले तिथं आणि जे कुठं काहीतरी या ठिकाणी प्रेक्षकांच्यामुळे त्या गाडीवरती अन्याय होता का म्हणे, प्रेक्षकांनी सुद्धा थोडंसं समजून घ्यायचं.
बर.
एवढ्या लांबून जर बैलगाडी मालक येतोय खर्च किती होतोय, एक चूक या ठिकाणी आपली किती महाग पडू शकते. त्यासाठी कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय होणार नाही यासाठी प्रेक्षक वर्गाने फक्त मागं सरून उभं राहायचं आहे. मागं सरून उभं राहत असताना आपण आपल्या जीवाची काळजी घ्या, आपल्या शरीराची काळजी घ्या, आपल्या घरच्यांचं या ठिकाणी आपण विचार करा. चुकून अपघात झाला फक्त यात्रा कमिटी ॲम्ब्युलन्स ठेवते दवाखान्यात पोचवायला, खर्च घरच्यांना करायला लागतो आणि या ठिकाणी त्रास किती होतो ज्यांचा ज्यांचा अपघात झाला त्यांना माहीत आहे. त्यामुळं फक्त प्रेक्षक वर्गाने एवढं सहकार्य करा की आपल्याकडे 2 स्क्रीन, आपण इकडे 2 स्क्रीन लावणार आहे, तिकडे 2 स्क्रीन, एवढ्या सुविधा केलेल्या आहेत, सगळ्या सुविधा केल्या आहेत.
हम्म.
फक्त प्रेक्षक वर्गाने सहकार्य करायचं आहे, आपलं मैदान आहे असं समजायचं आणि सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
बरं, जाता जाता शेवटचं काय अपडेट द्याल, कारण की उद्या सकाळीच मैदान आयोजित होत आहे, सकाळी 7 वाजता गट पडायला लागणार आहे, तर गाडी ही 7 वाजता म्हणजे 7 वाजताच पहिला गट सुटणार आहे.
नाही, हे मैदानाचं वैशिष्ट्य आहे. आता वर्षातला सगळ्यात मोठा दिवस म्हटलं तर 21 जून असतो आणि 21 जून म्हटलं तर तुम्ही उद्या सकाळ 5:15ला उठला तर 5:15ला तुम्हाला स्पष्ट दिसतं, दिवससुद्धा लवकर उजडतो.
बर. हम्म, हम्म.
त्यामुळं 7ला या मैदानाचं वैशिष्ट्य आहे, 7ला म्हणजे बरोबर शार्पला 7ला मैदान चालू होतं.
बर.
त्याच पद्धतीने 7ला मैदान चालू होणार आहे. जे बैलगाडी मालक आता 10 गटाचे आपण लॉट पुकारले ते सगळे बैलगाडी मालक इथे उपस्थित राहणार. फक्त नवे जे बैलगाडी मालक आहेत नौके, त्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यायचे, 7ला बरोबर शार्प मैदान चालू होणार आहे.
हम्म, हम्म. बर, चालतं. धन्यवाद गुरुजी. आणि नक्कीच पेडगावचं मैदान पुन्हा एकदा काहीतरी वेगळा इतिहास करो आणि पुढच्या वर्षी काहीतरी अजून नवीन एक आयडिया घेऊन तुम्ही या मैदानात उतरावं या सदिच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.